कामावर सातत्यानं गैरहजर राहणाऱ्या पालिकेच्या पंधरा कायम कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करत त्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतला.
सोलापूर महापालिकेतील सफाई कामगार, बिगारी, झाडूवाले असे एकूण चव्वेचाळीस कर्मचारी वारंवार कामावर अनेक दिवस गैरहजर असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यामुळे या प्रकरणी चव्वेचाळीस संबंधित कर्मचाऱ्यांना सुनावणी संदर्भात नोटीस बजावली होती. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी त्यांची सुनावणी घेतली. यावेळी संबंधित चव्वेचाळीस पैकी एकोणचाळीस कर्मचारी उपस्थित होते. वारंवार सेवेत गैरहजर राहिल्याची पार्श्वभूमी या कर्मचाऱ्यांची आहे, त्यामुळे त्यांना कामाची गरज नाही असं स्पष्ट होतं. वारंवार गैरहजर राहिल्यानं महापालिकेच्या सेवेत अडचणी निर्माण होतात. त्यामुळे सातत्यानं वर्षभरात अनेक दिवस गैरहजर राहिल्यानं अखेर संबंधित पंधरा कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवून सेवेतून कमी करण्याचा निर्णय पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सुनावणीनंतर घेतला आहे. या पंधरापैकी तीन महिला कर्मचारी आहेत असंही अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सांगितलं. दरम्यान वारंवार गैरहजर राहिल्याप्रकरणी प्रथमच अशा प्रकारे कारवाई केली असल्यानं महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.